महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहरात गेल्या अनेक दिवसांपासून श्री चैतन्य टेक्नो स्कूल विनापरवाना सुरू होती. या शाळेसंबंधात अनेक तक्रारी प्रशासनाकडे आल्या होत्या. यावरून त्यांनी दोन वेळा या शाळेवरती कारवाई करत त्यांना सील देखील लावण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर देखील राजरोसपणे ही शाळा सुरूच होती. त्यामुळे शाळामध्ये शिकणाऱ्या शेकडो विद्यार्थी व पालकांची फसवणूक शाळेच्या प्रशासन करण्यात आली होती. शाळा प्रशासन एवढ्यावर थांबली नाही, तर शाळा वाचवण्यासाठी पत्रकार परिषद घेत शाळेला 2 महिन्यात परवाना मिळेल, त्यामुळे पालकांना घाबरून जाण्याचे काम नाही असा केविलवाणा प्रयत्न देखील केलाय. मात्र अनेक दिवसांपासून वारंवार तक्रारी आणि सील केल्यानंतर देखील ही शाळा चालू असल्याने अखेर प्रशासनाला जाग आली आणि दिनांक 11 सप्टेंबर रोजी रात्री प्रभारी शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या फिर्यादीने विद्यार्थी व पालकांची फसवणूक केल्याप्रकरणी श्री चैतन्य टेक्नो स्कूलचे व्यवस्थापक आणि प्रिन्सिपल यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
डॉक्टर रवींद्र काकडे, प्रभारी शिक्षण विस्तार अधिकारी आहेत. त्यांनी दिलेल्या फिर्यादीप्रमाणे पोलीस स्टेशनमध्ये न्यू चैतन्य ई टेक्नो स्कूल या शाळेविरुद्ध अनधिकृतपणे चालू ठेवल्यानुसार त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 कलम 18/5 व भारतीय न्यायसंहिता 318/2 आणि भारतीय न्यायसंहिता 3/5 या संदर्भाने दोन आरोपींवर गुन्हा दाखल आहे आणि त्याची तपास आम्ही करत आहोत.
सर, भविष्यात पुन्हा ही शाळा जर चालू राहील तर काय कारवाई होऊ शकते?
जी काही कायदेशीर पद्धत आहे किंवा जे कायदेशीर तरतुदी आहे त्यानुसार आपण कारवाई करणार आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.